गणपतीची मूर्ती कशी असावी? नंबर 1, गणपती 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. नंबर 2, मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता आणता आली पाहिजे. नंबर 3, सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेली मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. नंबर 4, साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील मूर्ती मुळीच घेऊ नये. नंबर 5, शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध मानली जाते. नंबर 6, गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून आणू नये. नंबर 7, गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोवर ती माती समजावी आणि विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. नंबर 8, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पण करण्या अगोदर काही कारणास्तव भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य करून त्वरित विसर्जन करावा व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणतीही भय अगर भीती आणू नये. व्हिडिओ पूर्ण पहा आणि माहिती आवडल्यास कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 9, कुटुंबात अथवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांच्याकडून पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. नंबर 10, घरात गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये. नंबर 11, गणपतीला रोज साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. केवळ आंबट तिखट पदार्थ नसावेत. दही साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. नंबर 12, विसर्जन मिरवणूक काढताना टाळ मृदुंग अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्यावा. अश्लील गाणे नृत्य वाजवून नृत्य करू नका. धन्यवाद.